नमस्कार, Yogita HOME FOODSमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी चविष्ट लसणाची चटणी बघणार आहोत. तर अगदी शरीराला फायदेशीर अशी, आरोग्यदायी अशी ही लसणाची चटणी आहे. बनवायला घेऊया आणि त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया. तर रेसिपीला सुरुवात करू. तर इथे बघा, लसणाची चटणी तयार करण्यासाठी आपण इथं 50 ग्राम गावरान तीळ घेतलेला आहे काळं, 150 ग्राम लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत सोलून, आणि त्याचसोबत घेतलेला आहे बघा 30 ग्राम आपण खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, जिरे घेतलेले आहेत चमच्याभर, लाल तिखट घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ. तर आता आपल्याला हे लसूण तव्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. लसूण आपल्याला करपवायचं वगैरे काही नाही, हलकासा तवा गरम झालं की यामध्ये आपल्याला हे लसूण छान असे हलकेसे 1 ते 2 मिनिट गरम करून घ्यायचं आहे. लसूण जास्त तिखट असतं, खाताना चरचर करतं, त्यासाठी फक्त आपल्याला इथं लसूण गरम करायचं आहे, फ्राय करायचं नाही. 1-2 मिनिट झाले की लसूण छान गरम झालं की लसूण तव्यातून काढून घेऊया बाजूला. तर इथे बघा, लसूण आपला हलकंसं गरम करून घेतलेला आहे, काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथं तेल वगैरे काही टाकलेलं नाही, हलकंसं लसूण आपण भाजून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला खोबऱ्याचा किस टाकायचा आहे. तर गॅस बारीक करायचा आणि हलकंसं 1 मिनिटभरच आपल्याला हे खोबऱ्याचा किस भाजून घ्यायचं आहे. तर इथे पण तेल वगैरे काही टाकायचं नाही, तेल न घालता आपल्याला खोबरं लसूण तीळ भाजून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर आपलं इथं झालेलं आहे. खोबऱ्याचं किस आपण आता काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता अजिबात इथं आपण खोबरं करपवलेलं नाही, हलकंसं फक्त गरम करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला तीळ टाकायचं आहे. तीळ छान असं भाजून घेऊया. गॅस थोडासा मोठा करते आणि 1-2 मिनिट आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. काळं आपलं गावरान तीळ आहे हे, हलकंसं 1-2 मिनिट भाजून घेऊया आणि गॅस बंद करूया. हे पण आपल्याला एकदम कडक असं भाजून घ्यायचं नाही, फक्त हलकंसं गरम करून घ्यायचं आहे हे तीळ पण. छान असं आपण लसूण, खोबरं आणि तीळ हे भाजून घेतलेलं आहे. तर आता आपण हे तीळ पण काढून घेऊया. तर तेलाचा वापर न करता आपण हे सर्व कोरडं भाजून घेतलेलं आहे, काढून घेतलेलं आहे. आणि आता हे सगळं पसरवून थंड करायला ठेवूया. थंड झाल्यानंतर आता आपण बघूया. तर इथे लसूण, खोबरं, तीळ आपलं थंड झालेलं आहे. तर आता आपण हे सर्व मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये वाटून घेऊया. इथं बघा मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये सर्व खोबरं, तीळ, लसूण काढून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला चमचाभर जिरे टाकायचे आहेत आणि चवीनुसार मीठ.
तर आता हे मिक्सरला फिरवून घेऊया. तर जितकं बारीक करता येईल तितकं बारीक आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि इथं आपलं छान असं वाटून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण सर्व वाटून घेतलेलं आहे. तर आता ताटामध्ये वाटून घेतलेलं लसूण खोबरं काढून घेऊया. लसूण खोबऱ्याचं वाटण करताना यामध्ये पाण्याचा एक थेंबही न वापरता आपल्याला हे वाटण तयार करायचं आहे. तर अशा पद्धतीने पाणी न घालता आपण खोबरं आणि लसूण वाटून घेतलेलं आहे, ताटामध्ये काढलेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. तर मी इथं आपलं घरातलं साधं लाल तिखट टाकलेलं आहे. लवंगी मिरचीचं लाल तिखट केलेलं आहे झणझणीत. तर आता यामध्ये टाकून घेतलेलं आहे तिखट. तर हे तिखट सर्व मी हाताने मिक्स करून घेणार आहे. तुमच्याकडे जर कमी तिखट खात असतील तर तुम्ही इथे बॅडगी मिरचीचा वापर करू शकता, काश्मीरी मिरचीचा वापर करू शकता. तर इथं मी घरातलं आपलं झणझणीत लवंगी मिरचीचं लाल तिखट टाकलेलं आहे आणि सर्व हे हातानेच मिक्स करून घेत आहे. अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खोबरं लसूण वाटतानाच त्यामध्ये लाल तिखटाचा वापर करून मिक्सरला लावू शकता. तर इथं मी सुरुवातीला खोबरं आणि लसूण वाटून घेतलेलं आहे आणि मग नंतर लाल तिखट पावडर टाकून सर्व मिक्स केलेलं आहे. तर आता या लसणाच्या चटणीला आपण थोडीशी फोडणी देऊया. तर इथे बघा गॅसवरती कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये एक 3 माप तेल ओतून घेऊया. तेल थोडंसं जास्तच घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये आता लाल तिखट टाकायचं आहे चमच्याभर. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. कुठे कमी तिखट खातात, कुठे जास्त तिखट खातात. तर इथं मी भरपूर असं तिखट घातलेलं आहे. तेलामध्ये छान असं लाल तिखट मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण मिक्स करून घेतलेलं लसूण खोबरं चटणी तेलामध्ये परतून घेऊया. तर आता तेलामध्ये सर्व लसणाचं वाटण तयार केलेलं आपण घातलेलं आहे. तर याला छान असं मिक्स करून घेऊया तेलामध्ये. अशा पद्धतीने केलेली लसूण चटणी 3 महिने आरामशीर राहते आणि फ्रीजमध्ये जर ठेवला तर भरपूर दिवस असं टिकते. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सर्व आपल्याला लसूण चटणी छान अशी फिरवून घ्यायची आहे. जोपर्यंत आपलं लसूण चटणी कोरडी होत नाही तोपर्यंत आपल्याला हे सर्व बारीक गॅसवरती 8 ते 10 मिनिट छान अशी फिरवून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता या लसूण चटणीमध्ये सर्व तेल मिक्स झालेलं आहे आणि बऱ्यापैकी आपली तर लसणाची चटणी कोरडी झालेली आहे.
यामध्ये कुठेही तेल दिसत नाही. तर अशा पद्धतीने सतत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपली लसुण चटणी कोरडी होत नाही तोपर्यंत आपल्याला छान असं तेलामध्ये फिरवत राहायचं आहे. तर इथे 10 ते 12 मिनिट आपण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, फिरवून घेतलेलं आहे. गॅस बंद करूया आणि काढून घेऊया. तर आता ताटामध्ये ही लसुण चटणी आपण काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया. अशा पद्धतीची लसुण चटणी केली तर अगदी चवीला लागते आणि पौष्टिक अशी ही चटणी आहे. तर यामध्ये आपण तीळ पण घातलेला आहे, खोबरं पण घातलेलं आहे आणि भरपूर अशा लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. अशा पद्धतीची लसुण चटणी जर तुम्ही खाल्ली तर हृदयरोगाचा धोका पण कमी होतो, बीपी नियंत्रण राहते, शुगर कंट्रोलमध्ये येते, कंबरदुखीचा त्रास पण कमी होतो, अंग दुखायचं कमी होतं. सर्दी ताप असल्यास अशा पद्धतीची चटणी जर तुम्ही खाल्ले तर तो पण पटकन बरा होतो. तर आता आपण हे थंड करायला ठेवूया, थंड झाल्यानंतर बघू. तर इथे बघू शकता तुम्ही आपली लसुण चटणी छान अशी थंड झालेली आहे, काढून घेऊया. तर प्लेट घेतलेला आहे, या प्लेटमध्ये सर्व लसुण चटणी आपण काढून घेऊया. अगदी बाहेर विकत मिळते त्या पद्धतीची आपण इथे लसुण चटणी तयार केलेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बनवून बघा. साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. जे कोणी चॅनलवर आपल्या नवीन असतील त्यांनी अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि खरंच बनवून बघा. खूप सुंदर आणि चवीला पण एकदम छान अशी लसुण चटणी तयार झालेली आहे. माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.